Solapur शहराजवळ असलेल्या मोहोळ तालुक्यातील सिकंदर टाकळी या ठिकाणी एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. अबेद जावेद शेख उर्फ गौसपाक जावेद शेख या 22 वर्षीय तरुणाचा सोलापूर शहरात मूळ राहणारा हा कारंबाचा आहे. तो सिकंदर टाकळी या ठिकाणी आपल्या बहिणीच्या घरी गेला असता भर उन्हाळ्यामध्ये पोहण्याचा आनंद लुटण्यासाठी एका पाण्याच्या कॅनलमध्ये उतरला असता कॅनलमध्ये विद्युत मोटारीचा करंट उतरला आणि विद्युत करंट लागून या 22 वर्षीय अबेदचा दुर्दैवी असा मृत्यू झाला आहे. सध्या सोलापूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयामध्ये उपस्थित आहे मी. या ठिकाणी नातेवाईक ते उपस्थित आहे. सध्या अबेदचा मृतदेह सोलापुरातील या छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयामध्ये शवविच्छेदनासाठी दाखल करण्यात आलेला आहे.